आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचे आझाद मैदान मुंबई येथील बेमुदत उपोषण स्थगित करण्यात आले असून यापुढील आंदोलन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर येथील निवासस्थानासमोर आक्रमकतेने उभारणार. बेरोजगारांना रोजगार द्या आणि त्यांना योग्य मानधन द्या, या मागण्या लावून धरणार आहेत. शासन जर रोजगार देणार नसेल तर बेरोजगारांसाठीचे आंदोलन अत्यंत तीव्र करू आणि शासनाला सळो की पळो करू, असा इशारा या आंदोलनाचे नेते बालाजी पाटील चाकूरकर यांनी आज मुंबईत प्रसार माध्यमांशी बोलताना दिला आहे. आंदोलन तीव्र करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून संघटन मजबूत करून बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी राज्य सरकारला भाग पाडू, असेही पाटील म्हणाले.
आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला बेरोजगारीची दाहकता आणि बेरोजगारीची तीव्रता लक्षात आणून देण्याचा आम्ही प्रयत्न 100% केलेला आहे. या आझाद मैदानावर आम्ही जेव्हा आंदोलन करत होतो त्या आंदोलनाच्या कालावधीच्या काळामध्ये एकूण 55 सर्व पक्षाच्या सत्ताधारी आहेत, विरोधी आहेत, एकूण 55 आमदारांनी भेटी दिलेल्या आहेत. भेटी देऊन आमच्या मागणीस पाठिंबा दर्शवलेला आहे. काय आमची मागणी होती? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं 6 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी आता संपलेला आहे. आता आम्हाला 11 महिन्याची कायमस्वरूपी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या. प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये 6, 8 आणि 10 हजार रुपयाचं विद्यावेतन मानधन राज्य शासनानं दिलेलं आहे. त्यामध्ये वाढ करून 12वी पास असणाऱ्या बेरोजगारास 15,000 रुपये मानधन द्या. डिप्लोमा होल्डर, ITI holder असलेल्या बेरोजगारास 20,000 रुपये मानधन द्या आणि पदव्युत्तर शिक्षण प्राप्त करणाऱ्या बेरोजगारास 25,000 रुपयाचं मानधन द्या. अशा प्रकारची मागणी घेऊन शासकीय निमशासकीय सेवेमध्ये 10% आरक्षण द्या आणि टप्प्याटप्प्याने यांचं शासकीय सेवेमध्ये समावेश योजन करा. आम्ही काही डायरेक्ट नोकरी मागत नव्हतो, आम्ही राज्य शासनाला रोजगार मागत होतो. 11 महिन्याचा रोजगार द्या आणि महाराष्ट्रातील बेरोजगारी नष्ट करा. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य शासनाने लाडक्या बहिणींना गोंजारलं, लाडक्या बहिणींना 15,000 रुपये दिलं.
आणि लाडक्या भावाचं काय, हा प्रश्न जेव्हा लाडके भाऊ विचारत होते तेव्हा शिंदे सरकारने लाडक्या भावालाही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून एक गोंडस नाव देऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना लॉन्च केली आणि या योजनेच्या माध्यमातून 10 लाख बेरोजगारांना नोकऱ्या देण्याचं बंडलबाज विधान केलं. मी जबाबदारीनं हे विधान करतो, 10 लाख नोकऱ्या देण्याचं कौशल्य विभागाचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांनी 10 लाख प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार देण्याचं सांगितलं. तो लोढाजीचा व्हिडिओ दाखवा.
सर्वांच्या मनापासून स्वागत. महाराष्ट्राची अतिशय चांगली योजना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत आज महाराष्ट्राने 1,10,000 चा अंक गाठलेला आहे. आजच्या दिवशी 1,10,000 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि मला आपल्या सर्वांना हा सांगायचा आनंद होतो की त्यामध्ये 60,000 विद्यार्थी रजू पण झालेला आहे. यामध्ये 2,21,244 या मोठी संख्यामध्ये प्रशासनाने आपली नोंदणी केली होती आणि 8,170 त्यापेक्षा जास्त आस्थापनाने पण आपला यामध्ये इंटरेस्ट दाखवला, रजिस्ट्रेशन पण केला. हा एक महाराष्ट्राने पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र देशची स्किल कॅपिटल बनेल असा एक आमच्या हा महाराष्ट्र सरकारचा पाऊल होता. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री माझे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या विभागाने या योजना सुरू केली. हा प्रत्येक उद्योग कोणत्या शहरामध्ये जायचा, कोणत्या स्टेटमध्ये जायचा निवड करण्यापूर्वी 3-4 गोष्टी जे बघता त्यामध्ये तिथे लँड आहेत का, तिथे कॅपिटलची काय स्थिती आहे, तिथे रॉ मटेरियल काय स्थिती आहे आणि त्याशिवाय तिथे स्किल रोजगारसाठी लोक उपलब्ध आहेत का. आमच्या विभागाने आता 10 लाख युवक युवत्याने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल.
लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही 6 महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, ते आमचे मानधन पण देणार आहे. आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की 10 लाख लोकांमध्ये कमीत कमी 50% लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे आणि ते आपले सर्वांचे सहायतातून आणि महाराष्ट्राच्या लोकांचे चांगले प्रतिसादातून आणि सर्व जे काही आस्थापना त्यांच्या सहयोगातून हा क्रांती आता सफलताच्या मार्गावर पुढे जात आहे.
म्हणजे पत्रकार बांधवांनो, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांनो, लोढाजींचं हे विधान नोट करा की 10 लाख प्रशिक्षणार्थ्यांना आम्ही रोजगार देणार आहोत आणि त्यातले 50% प्रशिक्षणार्थी त्याच आस्थापनेमध्ये आम्ही परमनंट करणार आहोत. हे राज्याच्या कौशल्य विकास मंत्र्यांनी केलेलं विधान आज ते संपूर्णपणे विसरलेले आहे. या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये 2 वेळेस आमच्या शिष्टमंडळाबरोबर मंगलप्रभात लोढाजी सोबत आमची विधान भवनामध्ये एक बैठक झाली. जेव्हा आम्ही हा व्हिडिओ त्यांना दाखवत होतो तेव्हा ते विधान भवनातून त्यांच्याच दालनातून ते पळ काढत होते. हे असं पळ काढणारं विधान, या विधानाचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि ते आपल्या विधानावर ठाम नाही आहेत हे आज या ठिकाणी मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आणि या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये 3 तारखेला आमचं आंदोलन सुरू झालं. त्याच्यापूर्वी आम्ही राज्यातल्या विविध भागामध्ये तहसील कचेरी असेल, जिल्हा कचेरी असेल, अनेक ठिकाणी धडक मोर्चे काढून राज्य शासनाला या बेरोजगारीची दाहकता लक्षात आणून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. पण झोपेचं सोंग घेतलेलं सरकार हे काही जागा होत नव्हतं, म्हणून आम्ही आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला आणि दिनांक 7 मार्च 2025 रोजी राज्याचे मुख्यमंत्री, तेव्हाचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी विधान भवनामध्ये महाराष्ट्रभर झालेल्या आंदोलनाची आणि आझाद मैदानावर होत असलेल्या बेमुदत उपोषणाची दखल घेत प्रशिक्षणाचा 5 महिन्याचा कालावधी वाढवला.
आमची मागणी प्रशिक्षणाचा कालावधी वाढवा ही नव्हती. 11 महिन्याचा कायमस्वरूपी रोजगार द्या आणि चतुर्थ श्रेणीमध्ये यांना आपलं समाविष्ट करा. पण त्यांनी सांगितलं, आम्ही प्रशिक्षणाचा 5 महिन्याचा कालावधी वाढवतो आणि 11 महिन्याचं तुम्हाला प्रमाणपत्र देतो. आणि ते बोलत असताना म्हणत होते ते की मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की पुन्हा येऊ नका माझ्याकडे, की कायम करा म्हणून. मी देवेंद्रजींना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही जेव्हा 2014 ते 19 मध्ये मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कामकाज केलं, त्यावेळेस त्या 19च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण राज्यातल्या जनतेला सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. आणि तुम्ही पुन्हा येईन म्हणून म्हणता आणि बेरोजगार युवकांना माझ्याकडे पुन्हा येऊ नका म्हणता. तुम्हाला राज्यामध्ये सरकारच्या ही राज्यातली खुर्ची पाहिजे कशाला? राज्यातल्या बेरोजगाराचा प्रश्न जर तुम्हाला सोडवता येत नसेल, राज्यातल्या बेरोजगारीचा बिमोड 100% जर तुम्ही करणार नसाल तर त्या खुर्चीमध्ये जाता कशाला? तो तुम्ही खुर्ची सोडा. तुम्हाला जर राज्यातल्या बेरोजगारांचे प्रश्न तुम्ही दिलेला शब्द जर पाळता येत नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्रजींनी काय शब्द दिला होता तोही व्हिडिओ पहा.
मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कमवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा 10,000 रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. 10 लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास 1.5 लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल ज्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याचसोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल. आपल्याला
तिथेच परमनंट होतील, ज्या आस्थापनेमध्ये चांगलं काम केलं तर तिथे परमनंट होतील. हा एक व्हिडिओ आहे. आणि अनेक ठिकाणच्या कट्ट्यावर जाऊन आणि जाहीर सभामधून राज्यातल्या या बेरोजगार युवकांना प्रशिक्षण देऊन त्या प्रशिक्षणार्थ्यांना तिथेच कायम करण्यात येईल अशा प्रकारचं विधान देवेंद्रजींनी केलं. आणि देवेंद्रजींनी ज्यावेळेस विधान भवनामध्ये 22 आमदारांनी आझाद मैदानातल्या आंदोलनाची दखल घेऊन विधान भवनामध्ये 22 आमदारांनी प्रश्न उपस्थित केला. या 24 दिवसाच्या कार्यकाळामध्ये 16 दिवस अधिवेशन चाललं आणि या 16 दिवसाच्या आंदोलनाच्या कार्यकाळामध्ये 8 दिवस कोणत्या ना कोणत्या विविध 22 आमदारांनी आझाद मैदानातल्या आमच्या आंदोलनाची भूमिका लक्षवेधीच्या माध्यमातून, औचित्याच्या माध्यमातून, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. आपल्या राज्याचे काँग्रेस पक्षाचे नेते, विधानसभेचे माजी सभापती आमदार नानाभाऊ पटोले यांनी प्रश्न उपस्थित केला. त्या प्रश्नावर देवेंद्रजी फडणवीस यांनी उत्तर दिलं आणि माझी सुरुवातीपासूनची 11 महिन्याचीच भूमिका आहे, आम्ही 11 महिन्याच्या पुढे देतो असं म्हणालोच नाही. आता व्हिडिओ तर आपण तुम्ही बघितलेला आहे, म्हणजे त्याला अजितदादांनी सांगितलं, उत्तर दिलं आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी पण उत्तर दिलं की तुम्ही व्हिडिओ दाखवा. नानाभाऊ पटोलेंनी सांगितले की व्हिडिओ माझ्याकडे आहेत, मग ते व्हिडिओ दाखवा. तर त्यावेळेस नानाभाऊंना तो व्हिडिओ सापडला आणि नंतर दुसऱ्या दिवशी नानाभाऊंनी ते व्हिडिओ विधानसभेच्या अध्यक्षाकडे दिले, पण विधानसभेच्या अध्यक्षांनी हे व्हिडिओ विधानसभा भवनामध्ये दाखवण्यास परवानगी दिली नाही. का पळ काढताय? म्हणून मुंबई प्रेस क्लबच्या माध्यमातून हे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा काय म्हटलं होतं तेही व्हिडिओ मधून पहा.
लाडक्या बहिणींचं केलं तर लाडक्या भावांचं काय? मी म्हणालो लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून. पण बोललो लाडक्या भावांना पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नाही एका मुलीने
ज्या आस्थापनेमध्ये ते काम करतील त्या आस्थापनेमध्ये ते परमनंट होतील असं त्यावेळेच्या ज्यांच्या नावानं हे प्रशिक्षण योजना काढली होती त्या मुख्यमंत्र्यांचं. आज हे विधानसभेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या 11 महिन्याचा प्रशिक्षणाच्या कालावधीनंतर कायमस्वरूपी बेरोजगाराच्या प्रश्नावर बोलायला तयार नाही आहे. या राज्य सरकारला आम्ही जाणीव करून देताना हे सांगतो, जर तुम्हाला लोकशाही मार्गाने जर आंदोलन केलेल्या आंदोलन जर लक्षात येत नसेल, या महाराष्ट्रातल्या बेरोजगारांना रोजगार देण्याची तुमची मनीषा नसेल, तर तुम्हाला पुन्हा जागा होऊन करण्यासाठी आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे आंदोलन तीव्र करत असताना मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये प्रवास करून 36 जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं संघटन उभा करणार आहे. आणि संघटन उभा केल्यानंतर नजीकच्या कालावधीमध्ये यांची कार्यशाळा घेऊन हा महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा भस्मासूर नष्ट करण्यासाठी तुम्ही राज्यामध्ये औरंगजेबाची कबर खोदताय, आम्ही बेरोजगारीची कबर बेरोजगारी कबरीमध्ये खोदून टाकण्याचा संकल्प या आझाद मैदानाच्या माध्यमातून केलेला आहे. ज्या गोष्टीची आवश्यकता नाही त्या गोष्टीवर विधानसभेच्या कार्यकाळामध्ये 16 दिवसामध्ये चर्चा घडली. कोणते विषय होते? कोरटकर, सोलापूरकर, तो कामरा, या गोष्टीवर खूप खूप मोठा वेळ या विधानसभेचा घेतला गेला. राज्यामधल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. राज्यातल्या शेतकरीच्या कर्जमाफीविषयी तुम्ही बोलला नाही. राज्यातल्या लाडक्या बहिणींना तुम्ही 2100 रुपये देतो म्हणला होता, त्याविषयी बोलला नाही. राज्यातल्या बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही बोलला नाही. राज्यातले मोठे घटक या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुमच्या कार्यपटलावर येऊ शकले नाहीत. ज्यांच्या जीवावर हे राज्य चालतं, कृषी प्रधान देश म्हणून आपण त्या शेतकऱ्याची एक संभावना करतो, हा जगाचा पोशिंदा म्हणून म्हणतो, त्या पोशिंद्याच्या कर्जमाफीचा विषय तुमच्याकडे आलेला नाही. निवडणुकीच्या आधी तुम्ही संपूर्ण कर्जमाफीचा वायदा केला होता, तिथे काही बोलला नाही. 2100 रुपयाची लाडक्या बहिणीला वाढीव मदत करणार होता, ते पण.
केला नाहीत आणि बेरोजगारांना कशा पद्धतीचा रोजगार तुम्ही राज्यातल्या देणार आहात याविषयी पण तुम्ही बोलला नाही. म्हणजे तुम्ही या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय नेमकं केलं काय, कोणता घटक समाधानानं आज समाधानी आहे हे सांगितलं असता फक्त घोषणा करणे आणि दिशाभूल करणे या गोष्टीमध्ये या सरकारचं स्वारस्य दिसून येत आहे. आम्हाला 11 महिन्याचा कायमस्वरूपी रोजगार 1,34,000 प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी 11 महिन्याचा रोजगार भेटला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी असताना राज्य सरकारनं यातून पळ काढत प्रशिक्षणाचा 5 महिन्याचा कालावधी वाढवला आणि 11 महिन्याचा केला आणि 11 महिन्यानंतर परत माझ्याकडे फिरून येऊ नका अशा प्रकारचं बेजबाबदार वक्तव्य देवेंद्र फडणवीसनी केलं. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगार युवक आणि युवतींच्या मनामध्ये संतापाची लाट आहे.
या आंदोलनाच्या दरम्यान बरेच आमदार तुमचा प्रश्न घेऊन विधानसभेत मांडत होते, त्याचा तुम्हाला काही फायदा झाला का?
नक्कीच 22 आमदारांनी विधानसभागृहात आणि विधान परिषदेमध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्याची नोंद मुख्यमंत्र्याला घ्यावी लागली, उपमुख्यमंत्र्याला घ्यावी लागली आणि विधानसभेच्या अध्यक्षांना घ्यावी लागली.
या आंदोलनादरम्यान तुम्हाला कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी काय काय आश्वासन दिलं? मुख्यमंत्री भेटले का? उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब भेटले, पण 5 महिन्यानंतर बघू म्हणून मोघम उत्तर दिलं, कागदावर नाही. आणि विधानसभागृहामध्ये विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसनी तर सुस्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही राज्यातल्या बेरोजगार युवकांना रोजगार आता देऊ शकत नाही. 11 महिन्याचा प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर तुम्ही माझ्याकडे पुन्हा येऊ नका, हात जोडून सांगतो, विधानसभेमध्ये सांगितलं. त्याचा आम्ही निषेध करून आम्ही त्यांना या प्रश्नावर आम्ही धारेवर धरण्यासाठी आम्ही आमचा मोर्चा आता नागपूरकडे वळवत आहोत.
या आंदोलनादरम्यान आंदोलनकर्त्यांच्या तोंडाला पाणी पुसल्याचं आपल्याला दिसत आहे. याच्या पुढचं पाऊल मग तुमचं कसं असेल?
याच्या पुढचं पाऊल आम्हाला शासनाला कुंभकर्णी झोप घेतलेल्या, निद्रेचं सोंग घेतलेल्या, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग करण्यासाठी आम्ही राज्याच्या उपराजधानीमध्ये, ज्या राजधानीमधून हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचं नेतृत्व करतात त्यांच्या जन्मभूमीमध्ये आम्ही या राज्यातल्या बेरोजगारीचा प्रश्न ऐरणीवर आणून राज्यातल्या 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर दुसरं आंदोलन तीव्र करू आणि 50,000 प्रशिक्षणार्थी आम्ही मुंबई नागपूरमध्ये दाखल करू.
Thank you.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.